नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ आजिवली पनवेल परिसरातर्फे अखंड हरिनाम उत्सव भव्य श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा प्रारंभ शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सुरू होणार असून त्याची सांगता 4 जानेवारी 2025 रोजी होणार आहे. या उत्सवात सर्व वारकरी संप्रदायातील अन्य राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, दासगण क्षेत्रातील भक्तांनी सहभागी होण्याचे निमंत्रण या ठिकाणी देण्यात आलं आहे.
नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ आजिवली परिसर अखंड हरिनाम सप्ताह गेली 14 वर्ष हा सप्ताह या पनवेल तालुक्यामध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुरू आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी हरिभक्त कीर्तनकार हबप अनंत महाराज पाटील यांच्या खांद्यावरती असते. मात्र 108 जरी सभासद असले तरी सर्व एकोप्याने एकत्र मिळून हा सोहळा, हा सप्ताह अतिशय नावलौकिक प्रमाणे म्हणजे रायगड जिल्ह्याला शोभेल असा हा सप्ताह या पनवेल तालुक्यातील आजिवलीच्या ग्राउंडवरती या ठिकाणी सुरू असतो. सर्व पंचक्रोशी विभागातील सर्व हरिभक्त पारायण असतील आणि एक सप्त्याची परंपरा आहे की प्रत्येक सप्त्याला नवनवीन अध्यक्ष मिळून ह्या सप्त्याची सेवा करण्याची संधी या प्रत्येक अध्यक्षाला अनंत महाराज यांच्या मार्फत या ठिकाणी दिली जाते. तर आपल्यासोबत आहेत अनंत महाराज साहेब, काय सांगाल की हा 8 दिवसाचा सप्ताह आहे, गेली 14 वर्ष आपण हा सप्ताह या ठिकाणी सुरू करतोय आणि ह्या सप्त्यामध्ये आपण अनेक दिग्गज कीर्तनकार असतील, दिग्गज हे असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने हा सप्ताह आपण या ठिकाणी सुरू करतोय. कशा पद्धतीची सप्त्याची रूपरेषा या 2024-25च्या याच्यामध्ये असणार आहे?
सर्वांना जय हरी, लहान थोरात जय हरी, सर्व जनता जनार्दनास जय हरी. मी एवढं सांगू इच्छितो, श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ आजिवली पनवेल परिसर या मंडळाची स्थापना 2011 साली झालेली आहे आणि आता बोलता बोलता या मंडळाला 14 वर्ष यावर्षी पूर्ण होत आहे. मंडळाचा या अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ करत असताना प्रारंभ होत आहे 28 डिसेंबर 2024 ते 4 जानेवारी 2025 हा कालावधी आहे. मंडळाचा उद्देश फक्त एवढाच आहे, या मंडळामध्ये 108 सभासद आहेत आणि या सभासदामध्ये कोणी जिल्हा परिषद सदस्य आहेत, कोणी पंचायत समिती सदस्य आहेत, कोणी सरपंच आहेत, कोणी सदस्य आहेत, कोणी लहान थोर सर्व आहेत, डॉक्टरसुद्धा या ह्याच्यामध्ये सप्ताहामध्ये आहेत. असं असताना हा सप्ताह आज 14 वर्ष पूर्ण होतात या सप्त्याला आणि या सप्त्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की हा सप्ताह दरवर्षी कमिटी बदलते असते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार, संपर्क प्रमुख आणि सर्व सदस्य ही फेरनिवड होत असते दरवर्षी वेगवेगळे सभासद. का तर याला कळावं का आपल्या सप्त्यामध्ये काय होतं, सप्ताह कसा केला जातो, प्रत्येक अध्यक्ष उपाध्यक्ष यांना कळलं पाहिजे. आणि अध्यक्ष होत असताना 51,000 रुपये इथे वर्गणी भरावी लागते, उपाध्यक्षाला 35,000 रुपये वर्गणी भरावी लागते.
मंडळाचा उद्देश एवढाच आहे का साधू संतांनी जे लिहून ठेवलेलं आहे आणि साधू संतांनी जे वचन दिलेले आहेत ते वचन, ते लिहून ठेवलेले ग्रंथ हे सर्वसामान्य जनतेच्या तळागाळापर्यंत पोचावं एवढाच उद्देश या फक्त मंडळाचा आहे. मंडळाचा उद्देश, दुसरा उद्देश असा आहे का सर्वांनी यावं, इथे श्रवण करावं आणि जी पुण्याई आहे त्यांच्या माध्यमातून मग 108 लोकांना ही पुण्याई मिळते. आजपर्यंत 14 वर्षामध्ये सर्व एकोपाने ह्या मंडळ राहिलेला आहे. आजपर्यंत 14 वर्षामध्ये तुम्ही पाहिलंच असेल कुठेही हेवा जावा, कुठेही मतभेद झालेला नाही आणि थोडाफार असतो तो तुम्हाला म्हणजे 108 लोक आहेत, 108 लोकांमध्ये थोडं स्ट्रिक्टपणा पण पाहिजे. स्ट्रिक्टपणा असल्याशिवाय मंडळ चालत नसतो. म्हणून आज एकोबा आमचा आहे म्हणून आज 14 वर्षे पूर्ण झालेली आहे अशी केलीमध्ये. आणि ही 108 लोक 12,000 वर्गणी आणि पंक्तीचे 5,000 या सदस्यांच्या माध्यमातून हा अखंड हरिनाम सप्ताहाचा खर्च केला जातो. कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीला दुखावला जात नाही. फक्त तुम्ही या, इथे श्रवण करा, अन्नदान घडलं पाहिजे आमच्या हातातून, एवढं या मंडळाचा उद्देश. म्हणून आपल्या सर्वांना मी आग्रहाचं आमंत्रण करतो की सर्वांनी 28 डिसेंबर 2004 आणि 4 जानेवारी 2025 या कालावधी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपण सर्वांनी या श्रवण करा आणि भोजन करा आणि सर्वांनी आशीर्वाद या मंडळाला द्यावा का हा मंडळाची जी ज्योत लावलेली आहे अशी अखंड तेवत राहू दे, हा तुमचा सर्वांचा आशीर्वाद. आणि सर्वांना मनापासून सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आग्रहाचं आमंत्रण करतो का सर्वांनी या अखंड हरिनाम सप्ताहाला या आणि या सप्ताहाची शोभा वाढा, एवढंच बोलतो. धन्यवाद.
या सप्त्याची परंपरा आहे की प्रत्येक वर्ष अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल किंवा पूर्ण कमिटी असेल, ही कमिटी या ठिकाणी प्रत्येक वर्ष चेंज होत जाते. म्हणजे आपण ज्या सप्त्यामध्ये जी कामं करतो किंवा जो आपल्याला अनुभव येतोय, अनुभवाप्रमाणे आता नवीन अध्यक्ष म्हणून या ठिकाणी पाटील यांना नेमलेलं आहे. दादा, काय सांगाल की सप्ताह 28 तारखेपासून सप्ताह सुरू होतोय, कशा पद्धतीने आवाहन करताय आपण?
मी या सप्ताह अध्यक्ष आहे.
14 वर्षाचे अध्यक्षपद मला दिलेलं आहे आणि आज गेले 14 वर्षे सातत्याने हा चालत आलेला सप्ताह, रामसप्ताह, त्याच्यामध्ये 108 लोक आहेत आणि ते 108 लोकांच्यातच ते सप्ताह होतोय. बाहेरून काय आम्ही मदत काय घेत नाही. आणि असं आहे का कुठलाही काही झालं तरी पण 12,000 रुपये वर्गणी, 5,000 रुपये पंक्तीचे, त्याच्यातच आम्ही सप्ताह करतो.
म्हणजे कोणत्याही राजकीय नेत्याकडून एकही रुपया न घेता हा सप्ताह गेली 8 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालतोय. आपल्यासोबत जोडतायत पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बबन मुकादम, हे सुद्धा या सप्त्यामध्ये सहभागी होत आहेत. आता काय सांगाल की हा सप्ताह अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पार पडताय, कशा पद्धतीने रणनीती किंवा रूपरेषा असणार आहे सप्त्याची?
आमचे अध्यक्ष पाटील साहेब असतील, अनंत पाटील असतील, काटवले साहेब आणि सारीच मंडळी, भगवान बुवा असतील, या ठिकाणी प्रत्येकाला या सप्त्याचं नियोजन दिलं असतं. बाबा किराणा यांनी भरायचं, हार फुलं यांनी आणायची, बाकी मंडपाचं त्यांनी बघायचं, प्रत्येकाला जबाबदारी दिली. आणि सांगायचं म्हणजे एखाद्या संस्थेला 11 सदस्य असतील, 15 सदस्य असतील, सांभाळताना नाकी नऊ येतं. पण या ठिकाणी हरिनाम सप्ताहाचे 108 सदस्य खूप गोडी गुलाबीने या ठिकाणी येतात, आनंद घेतात आणि जनतेला नेहमीच आवाहन करत असतात. आपण प्रत्येक गावातली ही मंडळी आहे, या मंडळींनी प्रत्येक गावात जाऊन आमंत्रण करतात आणि मोठ्या संख्येने भाविकांची येण्या जाण्याची सोयसुद्धा या ठिकाणी बसच्या माध्यमातून, गाडीच्या माध्यमातून केली जाते. आणि दानशूर व्यक्तिमत्व म्हणून या नावाजलेली लोक आहेत आणि जनतेची सेवा करणं हेच आपलं आद्य कर्तव्य आहे. या माध्यमातून हा सप्ताह 14वा वर्ष या ठिकाणी चालला आहे आणि 14व्या वर्षाचा साक्षीदार म्हणून मी पहिल्या वर्षापासून या ठिकाणी कमिटीने मला बोलावलं, निमंत्रण केलं आणि खूप छान प्रकारे हा सप्ताह चाललेला आहे. आणि याच्या पुढेही आमची मुलंबाळं असतील असंच चालत राहावा, एवढंच आशीर्वाद जनतेने द्यावा. धन्यवाद.
म्हणजे प्रत्येक सप्त्याची जबाबदारी, म्हणजे प्रत्येक सप्त्याचं काम असेल, फुलं असतील, हार असेल, मंडप असेल, प्रत्येक जबाबदारी प्रत्येक सभासदावरती या ठिकाणी देत आहेत. आपल्यासोबत आहेत हरिभक्त पारायण भगवान पाटील यांच्यासोबत आपण जोडतोय. दादा, काय सांगाल की हा सप्ताह कशा पद्धतीने आपण ग्रामस्थ हरिभक्त पारायण जे वारकरी संप्रदायातील लोक आहेत कशा पद्धतीने त्यांना आपण निमंत्रण देत आहे, आवाहन करताय?
जय हरी. आज 2011 ते 2024 आज हा 14वा वर्षे हरिनाम सप्ताह श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ आजिवली पनवेल परिसर ह्या सप्त्यामध्ये एकूण 108 सदस्य आहेत. गेले 14 वर्षे जो सप्त्याचा कार्य चालला आहे, कार्यकारी चाललेला आहे, तो ह्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून चाललेला आहे. कोणत्याही कार्यकर्त्याची किंवा कोणत्याही नेत्याची वर्गणी न घेताना आपल्या सदस्यांच्या माध्यमातून हा सप्ताह चाललेला आहे. आज 12व्या वर्षी जो सप्ताह झाला, महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये आज आपल्या या सप्त्याचा सगळीकडे लौकिक झाला, नाव लौकिक झाला. ह्या सप्त्याच्या आमच्या सदस्यांचा एकच उद्देश आहे का इथे येऊन फक्त ज्ञान घेणे, अन्नदान करणे आणि हीच सेवा आमच्याकडून घडावा ही आमची एक अपेक्षा आहे. आणि आमच्या सर्व 108 सदस्यांचा आता हे अनंत पाटील बोलले, बबन मुकादम बोलले, आठवले बोलले, प्रत्येकाला काम नेमून दिलेले, तो प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने करतोय. पण ह्या आज गेले 14 वर्षे एवढ्या सुंदर प्रकाराने हा हरिनाम सप्ताह चाललेला आहे आणि असंच चालावा हा माऊली जो प्रार्थना करून रामकृष्ण हरी.
राजकीय चपला बाजूला ठेवून प्रत्येक सभासद हा हिरिरीने या ठिकाणी काम करतोय. आपल्यासोबत जोडतायत पनवेल पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत काटवले.
दादा, काय सांगाल की हा सप्ताह आहे, गेली 8 दिवस पूर्ण आपले सभासद सगळे मेहनत घेत आहेत, आतूनच कष्ट घेत आहेत, कुठेतरी चांगल्या पद्धतीचं फळ या सर्व पंचक्रोशी विभागातील आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी मिळतंय. अशा पद्धतीने सप्त्याची रूपरेषा असणार आहे.
आम्ही पहिल्यांदा तुम्हाला मी विनंती करतो का आरिवली ग्रामस्थांचे आणि आजिवली ग्रामस्थांचे आभार मानतो, कारण ते आम्हाला मोकळी जागा दिली. ही जागा चांगली असल्यामुळे पार्किंगची काही सोय अतिशय उत्कृष्ट सोय होते. आणि मेन म्हणजे आमच्या सप्त्यामध्ये ज्याच्या गळ्यात माल आहे तोच अध्यक्ष होऊ शकतो. म्हणजे आज सर्व मालकरी आहेत, असं 90% मालकरी आहेत, पण माल ज्याला अध्यक्ष पाहिजे त्यांनी 51 रुपये द्यायचेच, पण त्या गळ्यात माल पाहिजे, हे फार महत्त्वाचं आमचं आहे. आणि दरवर्षी आम्ही चेंज करतो. का चेंज करतो? कारण आपल्या सप्त्यात काय चाललं हे सर्वांना माहिती पाहिजे. कारण काही त्या सप्ते चालतात, पैसे घेतात, लाख रुपये दिले का जसं अध्यक्ष होतो, 2 लाख दिले का अध्यक्ष होतो. आम्ही असा खरं अजिबात केला नाही. कारण सर्वसामान्य माणूस अध्यक्ष झाला पाहिजे, पण त्याच्या गळ्यात माल पाहिजे. आणि 108 सदस्य का बनले आम्ही? कारण मालीला ती तुळशीच्या मालीमध्ये 108 मणी असतात, म्हणून 108 सदस्य आम्ही घेतलेले आहेत. का का हा सप्ताह चालला पाहिजे. आणि आम्ही नवीन सदस्य नेमताना ज्या गावात सदस्य नाही त्या गावाला पहिला प्राधान्य देतो. आणि सर्व महावीर तिथं 108 मी महावीर आहेत आमचे, पण कुणाला काय काय, पण सर्वसामान्यचा जनतेची सेवा करणे हा मेन उद्दिष्ट आमचा आहे. का आज अनंत महाराज बोलले की अनंत महाराज पहिले आम्ही आठ आली का आपण सप्ताह करूया, सप्ताह करूया, सर्व जमले जमले लोक होत राहा. ज्यांनी बेशिस्तपणा केला त्याला आम्ही ताबडतोब काढतो. या सप्त्याचा हा शिस्तपणा आहे. का शिस्त का ठेवली? का बेशिस्तपणा आला तर वाट लागते. का प्रत्येक गावात सप्ते होतात, पण बेशिस्तपणा मीपणा आला तरी सप्ताह गेला आमचा. पण इथं मीपणा अजिबात कोण नाही. सर्वसामान्य सर्व कमिटी, हे बाबा भगवान बुवा भाजीपाला आणणार, हे बुवा बबनराव सामान आणणार, हे सर्व कमिटी. आणि ज्या सप्त्यामध्ये जास्तीत जास्त बचत कशी होईल, बचत कशी होईल ते आम्ही उद्दिष्ट होतो. भगवान बाबा बोलले तांदूळ 55 रुपये किलो, आम्हाला कोणी 50 रुपये दिले तर आम्ही ते घेतो. मग आम्ही कुणाचे बांधील नाही आहेत का रोज पैसा. आणि हे मेन उद्दिष्ट आहे आमच्या. प्रत्येक सप्ते होतात, वर्गणी गोळा करतात आणि मग सप्ते होतात. आमचा हा उद्दिष्ट आहे का वर्गणी एकही पै कोणती घ्यायची नाही आणि सदस्यही करायचे. आणि भरपूर आमचे आज सदस्य 50 लोक वेटिंगला आहेत आमचे. यातला कोणी काय कमी काय आला नाही, एकही 8 मध्ये मध्ये कोणी कमी काय कमी होत नाही, कारण शिस्त अतिशय चांगली शिस्त आहे आणि अशीच शिस्त चालव. आणि मी सर्वांना नमन विनंती करतो, सर्व खालापूर तालुका, पनवेल तालुका, का सर्व या जो हरिनामाचा सप्ताह आहे आमचा सर स्वागत कर, तुमचं आम्ही स्वागत करतो. रामकृष्ण हरी. गोविंदजी बोला.
या सप्त्याचा उगम कसा झाला? आज आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय आहे ना, प्रत्येक ठिकाणी सप्त दिंड्या निघतात, परंतु काही लोकांचं असं म्हणणं आहे का दिंड्या हे सप्ताह पैसे कमवण्यासाठी किंवा देणग्या वसूल करण्यासाठी आहे. तर ठराविक लोकांनी अगोदर हा विचार केला का आपण इथं सप्ताह करायचा, कुणाचा एक नवीन पैसा घ्यायचा नाही, आपली जी कुवत असेल त्याप्रमाणे आपण सप्ताह करू. आम्ही सुरुवातीला थोडेच लोक होतो आणि थोड्या लोकांनी स्वतः पैसे भरून हा सप्ताह चालू केला, परंतु याची शिस्त आणि पद्धत पाहिल्यानंतर अनेक लोक इथे जमा झाले ना. आज आम्ही 108 सदस्य झालो. आज 14 वर्ष झाली, 14 वर्ष चालू आहे. आमच्या सप्त्याचा कुठेही एक रुपयाचा घोल नाही ना, कोणच्यावर आरोप नाही, कुणी 5 पैसे खाले नाही, प्रत्येकजण श्रमदान करतो. इथं येणाऱ्याला आम्ही भोजन निवृत्ती महाराजसारखा प्रबोधनकार इथं आणतो, कारण या समाजाला आज त्या लोक अशा महाराजांची गरज आहे. आज समाज आपला जरी वारकरी संप्रदाय असला तरी भरकटलेला आहे, यांना एकत्र आणण्यासाठी आम्ही हा सप्ताह चालू केलेला आहे. परंतु या सप्त्यामध्ये आम्ही स्वतः 108 लोक, त्यांची मुलं, त्यांचे पत्नी स्वतः जेवण वाढणार, झाडू मारणार, साफसफाई करणार, यासाठी आमचा हा सप्ताह प्रसिद्ध झालेला आहे. असा कुठेही सप्ताह नाही का जिथं वर्गणी, आम्ही दानपेटीसुद्धा ठेवली नाही. तर या सप्त्याचं उद्दिष्ट आहे का समाज सुधारायला पाहिजे. आज ज्या आपल्या जुन्या परंपरा आहेत, घातक परंपरा आहेत, त्या बंद व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही हा आजिवली संत सेवा मंडळ स्थापन करून संपूर्ण भागामध्ये आम्ही फिरतो जातो, आमच्या सप्त्याचं नाव होतो आणि ह्या परंपरा पण वाईट रूढी आहे ते बंद व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही मार्गदर्शन करतो. यासाठी आम्ही हा सप्ताह चालू केला ना. आम्हाला अशी भूमी भेटली गोमाजी बाबांच्या पुण्याईने पवित्र झालेली भूमी आजिवली हायस्कूल ही जागा भेटली ना, तिथं आमचं कार्य एकदम चांगल्या प्रमाणे पार पडतो. एवढं बोलून मी 2 शब्द संपवतो.
रामकृष्ण.
ह्या ग्राउंडवरती म्हणजे आजिवलीच्या ग्राउंडवरती पनवेल तालुक्या पनवेलपासून अगदी जवळच संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू होतोय. हा 8 दिवसाचा सप्ताह आहे. आपण सर्व सभासदांशी, उपाध्यक्षांशी या ठिकाणी बोललो गेलो. अतिशय चांगल्या पद्धतीने हा सप्ताह आहे. सर्वांनी.